मना पाविजे सर्वही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे। विवेके कुडी कल्पना पालटिजे, मना सज्जना राघवी वस्ति कीजे। ज्या अखंड सुखासाठी, शाश्वत समाधानासाठी हा जीवन प्रवास अत्यंत सुलभ, सुकर आणि व्यवस्थित पैलतीरावरती जाण्यासाठीचे प्रयत्न माणूस अखंडपणानं करतोय, त्याच्यासाठीही समर्थ अनेक प्रकारची उदाहरणं देत आहेत, मध्येच वेगळा विषय आणतायत. आधीच्या श्लोकाचं थोडंसं चिंतन करून पुढे गेलं की पुढचा श्लोक आपल्याला नीट लक्षात यायला थोडी मदत होते. वेद, शास्त्र, पुराण त्याचं वर्णन करतात. आदरानं त्याच्या ठिकाणी तो श्रद्धा ठेवायला तुला तू निश्चितपणे अभ्यास केला पाहिजेस. वृत्तीचं चांचल्य त्याला देता आलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की चंचलपणा द्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं, तर चंचलपणा द्यायचा याचा अर्थ की वृत्ती त्या ठिकाणी स्थिर केलीस की आपोआप चंचलपणा संपून जाईल. चंचलपणा द्यायचा म्हणजे असा काही मोजून मापून देता येतो किंवा असा देता येतो आणि घेता येतो असं नाहीये. वृत्तीमध्ये चंचलपणा जो आलेला आहे हा काही कुठून बाहेरून आणलेला नाहीये. ज्यामुळे जे आयात केलं जातं ते निर्यात करता येतं. जे आणलेलंच नाहीये, जे घेतलेलंच नाहीये, जे तुझ्यामध्येच आहे ते देणार तरी कसं? हा फार चिंतनाचा विषय आहे, समजून घेण्याचा विषय आहे. म्हणून मनाच्या श्लोकाचं चिंतन करायचं आहे. मनाच्या श्लोकाचं चिंतन यासाठी आहे की ते अध्यात्मचिंतनाबरोबर आपलं मनचिंतन आहे, आपल्या वृत्तीचं चिंतन आहे, आपल्या स्वभावाचं चिंतन आहे, आपल्या परमार्थ मार्गावरच्या सगळ्याच्या सगळ्या बाजू मनाच्या श्लोकामध्ये समर्थांनी आणलेल्या आहेत. परमार्थ करायचा आहे हे चिंतन कर, उपासना करायची आहे याचं चिंतन कर. अशा समर्थांच्याकडे काय ही दृष्टी जी आहे ना, ही तयार होण्यासाठी फार वेळ लागतो. आणि मग समर्थ असं उचलून बचक भरून काहीतरी देतात वगैरे असं काही नाहीये. जे देतात ना ते शाश्वत टिकणारं असतं, ते मला कळत नाही दिलेलं. मग त्याच्यासाठी त्यांना काही अर्पण करावं लागत नाही, त्याच्यासाठी त्यांना काही असं मोठं घबाड त्यांना द्यावं लागत नाही, त्यांच्या काही तिजोरीमध्ये काही असं टाकावं लागत नाही. बस त्यांच्या गळ्यामध्ये झोळी आहे. मुठभर भिक्षा तू त्यांना अर्पण केलीस ना की बस ते तुला सर्वस्व देणार आहे.
त्यांना कशाची अपेक्षा नाही आहे. आणि म्हणून समर्थांच्याकडे, समर्थ विचारांच्याकडे, समर्थांच्या वाङ्मयाकडे आणि समर्थांच्या शिकवणुकीकडे जेव्हा साधक वळतो तेव्हा ही मनाच्या श्लोकातली मनाची तयारी आधी त्याला करणं आवश्यक आहे. वृद्धी सिद्धी वगैरे असला प्रकार, छाछोगिरी काही असला प्रकार इथं आपल्याला बघायला नाही मिळणार. इथे रोगबाय ठोक आहे. इथे आधी कर, आधी केले मग सांगितले, क्रिया करून करवावी बहुतांक करवी, प्रयत्नवाद आहे. आधी कष्ट मग फळ, कष्टाची नाही ते निर्फळ, कष्टेविन फळ नाही, कष्टेविन सुख नाही. ह्या सगळ्या विचारांनी ते भरलेलं आहे. आम्हाला समर्थांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असावा याच्यासाठी मी हे फक्त सांगितलं. आम्ही सगळे त्या सिद्धीच्या मागे लागतो, आम्ही सगळे त्या भौतिक अशा छाटछुटगिरीच्या पाठीमागे लागतो. आम्हाला हे केलं की लगेच काहीतरी आम्हाला घबाड पाहिजे असतं, आम्ही हे केलं की आम्हाला ते व्हावं असं वाटतं. इथे त्याला फार वावं नाही आहे. याचं कारण सांगतो की इथे जे आहे ते तुझ्या अभ्यासातून तुला निर्माण करायचंय, मिळणार नाही असं नाही. समर्थांच्या चिंतनाने, समर्थांच्या उपासनेने तुला अमुक एक मिळेल आणि अमुक एक मिळणार नाही असं नाही. मिळायचं ते नक्की मिळतं, पण जे मिळायचंय, जे मिळवायचं आहे ते काय आणि कसं मिळवायचं याच्या चिंतनासाठी मनाचे श्लोकांचा अभ्यास आहे, त्याच्यासाठी दासबोध आहे, त्याच्यासाठी समर्थ आहे की हे मला मिळालंय, पण ते कसं मिळालं, कुठून मिळालं, किती मिळालं, किती काळ टिकणार आहे, ते कसं, ह्या सगळ्या गोष्टीचं चिंतन आहे. म्हणून समर्थ म्हणतात की मना पाविजे सर्वही सुख जेथे, ज्या सुखाची तुझ्या वृत्तीवरती तुला कल्पनाही तू करू शकत नाहीस. अरे किती संकुचित आहेस तू, किती क्षुल्लक आहेस, किती किती संकुचित आहे आपली वृत्ती. मला सुख हवा आहे, हे कोणतं सुख हवं आहे, कशा प्रकारचं सुख हवं आहे सांगता येईल? नाही सांगता येत. काय मला ऐशारामात लोळून पडून मला बसल्या जागेवरती, माझ्या गादीवरती भोजनाचं ताट आलं पाहिजे, माझ्या मनासारख्या गोष्टी घडल्या पाहिजेत, मला अमुक एक धनसंपत्ती सगळं मिळालं पाहिजे, माझ्या आज्ञेत सगळे लोक असले पाहिजेत, हे सुख आहे? याला सुख म्हणतात? अरे ही तर दुःखाची खाण असते, ही तर दुःखात लोटण्याची खाण आहे. म्हणजे तू तुझ्या स्वतःला अशा प्रकारच्या लोळून त्या ठिकाणी नको असलेल्या ऐशारामातल्या सुखाला तू सुख तू रामाकडे मागणार.
किती चुकीचं असेल ते, किती अशाश्वत असेल. आणि समर्थांना आता इथं सुख, सर्वस्व सुख द्यायचे. ते म्हणतात मना पाविजे सर्वही सुख जेथे. अरे ते सुख मिळाल्यानंतर तुला काही मागण्याचीच इच्छा होणार नाही आणि अन्य कोणती सुख त्याच्याशिवाय असणारच नाही. सर्व सुख म्हणजे काय? पण त्या ठिकाणी तुझं लक्ष असलं पाहिजे. नुसतं लक्ष असून चालत नाही. माझं लक्ष असतं ना, कोण कुणाला काय देतोय, कोण कुणाला काय घेतोय, कोण कुणाला किती मिळालं, ह्याला किती मिळालं, त्याला किती मिळालं, मला का नाही मिळालं, मला कसं मिळेल, हे याच्याकडे तुझं लक्ष आहे. कारण हे लक्ष ठेवणं हा वृत्तीचा स्वभाव झाला तुझ्या. पण समर्थ म्हणतात जिथे तुला शाश्वत सुख मिळणार आहे त्या ठिकाणी तुझं लक्ष कसं पाहिजे, तर त्या देवतेवरती, त्या संतावरती, त्या ग्रंथांच्यावरती, त्या सद्गुरूंच्या वरती आदरानं तुझं लक्ष असलं पाहिजे. अति आदरे, अति आदर असला पाहिजे. अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. आणि तिथे लक्ष ठेवलंस ना की मग काय होईल, तुझ्या अंतरंगाचं तुला दर्शन होईल. माझ्या अंतरंगातल्या माझ्या विचारांचं मला दर्शनच होत नाही, मला कळतच नाही मी कसा आहे तो. आणि ते कळण्याची व्यवस्था कशी आहे, तिथं लक्ष ठेवलंस की तुला बरोबर कळेल. आरशासमोर उभं राहिल्यानंतर केस पांढरे झालेले कळतात की नाही, भुवया पांढऱ्या झालेल्या कळतात की नाही, दात असतील तर ठीक आहे, पण नसतील तर कळतं की नाही, सगळं कळतं. शरीर थकलेलं आरशाला असं झाकून ठेवता येतं का? मग आरशात बघितलं कशाला? आरशात बघितल्यानंतर तुझं आहे ते स्वरूप तुझ्यासमोर येणार आहे. तसं राम आणि रामस्वरूप हे आरशाच्या ठिकाणी आहे. तो आरसाही आहे आणि तो आसराही आहे. आसरा म्हणून जर त्याच्याकडे पाहत असशील तर आरशामध्ये जे दिसेल ते स्वीकारण्याची तयारी ठेव. तिथे असं झाकून लपून मेकअप करून काय चालणार नाही. किती जरी केस काळे करायचा प्रयत्न केला तरी पुन्हा धुतल्यानंतर ते पांढरेच होणार आहे. हे कशासाठी मी सांगतोय आपल्याला की जसा आहेस तसा त्याच्यासमोर उभा राहा. अति आदरे ठेवी जे लक्ष तेथे, त्याच्या ठिकाणी लक्ष ठेव. तुला त्याच्या ठिकाणी एकदा लक्ष ठेवण्याची सवय झाली, तो तुझा स्वभाव झाला, ती तुझी वृत्ती झाली की तू त्याच्यावरती लक्ष ठेवल्यानंतर तुला तुझ्यावरती लक्ष ठेवण्याची गरज नाही. तुला कुणावरतीच लक्ष ठेवायची गरज नाही, कशावरतीच लक्ष ठेवायची गरज नाही. तुझं लक्ष कुठे असलं पाहिजे? तुझ्या लक्षाच्या ठिकाणी तुझं लक्ष असलं पाहिजे.
अलक्षाच्या ठिकाणी लक्ष असलं पाहिजे. म्हणून अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. आणि हे सगळं केलंस की आपोआप सहजपणानं तुझ्या मनातली कुडी वासना निघून जाईल, तुझ्या मनातला विकल्प निघून जाईल, तुझ्या मनातली अशांती निघून जाईल, तुझ्या मनातली अश्रद्धा निघून जाईल, तुझ्या मनातला विकल्प निघून जाईल. मना विवेके कुडी, विवेकानं बरं का, विचाराने, विवेके कुडी कल्पना पालटीजे. आणि ही जी मनामध्ये नको असलेली भ्रामक कल्पना करून तू बसलेला आहेस, ती कुडी कल्पना, कुडी वासना, संकुचित, कुडी म्हणजे संकुचित, ही वासना तुला सोडून द्यायची आहे. आणि अशा ठिकाणी तू सोडलीस की मग तुला ते सहज शक्य होईल. मना पाविजे सर्वही सुख जेथे, सर्व सुख तुला तिथे मिळतील. मना सज्जना राघवी वस्ती कीजे, त्या ठिकाणी तुला सुख मिळेल. आणि राघवाच्या ठिकाणी वस्ती केलीस की हे सगळं तुला सहजगतेनं, स्वाभाविकपणानं तुला ते प्राप्त होईल.